कुपवाड शहरातील वार्ड क्रमांक आठमध्ये पावसाने रस्त्यांची दाणादाण, ड्रेनेज ठेकेदाराने केले पलायन, संतप्त नागरिकांनी दिला आंदोलनाचा इशारा. कुपवाड शहरातील वार्ड क्रमांक आठमधील अत्यंत गजबजलेल्या नागरी वस्तीतील अष्टविनायक नगर, गंगानगर, श्यामनगर आदी परिसरात ड्रेनेजचे काम सुरू आहे. त्यामुळे प्रमुख रस्त्यावर खुदाई करण्यात आली असून पावसामुळे या सर्वच रस्त्यांची दाणादाण उडाली आहे. काही दिवसापूर्वीच आयुक्त शुभम गुप्ता यांनी संबंधित ठेकेदाराला पावसाळ्यापूर्वी काम पूर्ण करण्याचे आदेश दिले होते. मात्र ठेकेदाराने या आदेशाला वाटण्याच्या अक्षता लावून पलायन केले आहे. पावसामुळे रस्त्यांची अत्यंत वाईट अवस्था झाली आहे. त्यामुळे नागरिकांना रस्त्यावरून ये जा करताना मोठी कसरत करावी लागत आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिक संतापले आहेत. आज माजी नगरसेवक विष्णू माने यांनी प्रभागातील नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या. पंधरा दिवसापूर्वीच माजी नगरसेवक विष्णू माने यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांनी ड्रेनेज कामाची पाहणी करताना नागरिकांना होणारा त्रास निदर्शनास आणून दिला होता. त्यावर आयुक्त शुभम गुप्ता यांनी संबंधित ड्रेनेज ठेकेदाराला तात्काळ काम पूर्ण करण्याचा आदेश केला होता. परंतु संबंधित ठेकेदाराने काम अर्धवट सोडून पलायन केले आहे. त्यामुळे आयुक्तांनी याबाबत तात्काळ तोडगा काढावा अशी नागरिकातून मागणी होत आहे. दरम्यान या भागातील नागरिक मनीषा कोळी, पूजा पाटील, सौ बिसले, सौ खराडे, पाटील मॅडम, मुल्ला मा मुल्ला भाभी, मुजावर भाभी, लहू नरुटे आदीसह भागातील नागरिकांनी तात्काळ रस्ता दुरुस्ती न केल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे.
नगर मेन रोड गल्ली क्रमांक तीन, अष्टविनायक नगर गल्ली क्रमांक दोन, कुपवाड ड्रेनेज योजनेची पाण्याची ड्रेनेज योजनेची लाईन टाकल्यामुळं सगळे रस्ते संपूर्ण अष्टविनायक नगर, गंगानगर, पार्श्वनाथ नगर, शारदा सोसायटी, श्यामनगर आणि विद्यानगर आणि अंतर्गत रस्ते, ज्ञानेश्वर कॉलनी असेल, ज विकास कॉलनी असेल, हे पूर्ण खराब झालेले आहेत. आयुक्त साहेब शुभम गुप्ता साहेबांनी परवा या भागाला व्हिजिट दिली. कॉन्ट्रॅक्टरने काम आठ दिवसात संपवतो असं आश्वासन दिलं, परंतु जिथं जिथं ड्रेनेज लाईन टाकल्या त्या भागातल्या चरी न मुजवल्यामुळं नागरिकांना घरलासुद्धा जाता येईना झाली. इतकी दैना अवस्था उडालेली आहे. कालचा मोठा पाऊस आणि आताही पाऊस येणार असं वातावरण तयार झालेलं आहे. मी आयुक्त साहेबांना विनंती करतोय की ताबडतोब ड्रेनेज ठेकेदारांना या चरी मुजवून लोकांना जाता येता येईल अशी व्यवस्था करावी, कारण हा मेन मुख्य रोड आहे. या रोडवरून आता अ, मोटरसायकलसुद्धा नागरिकांना घेऊन जाता येईना झाले आणि जीव मुठीत घेऊन अ, जायची वेळ आलेली आहे. याच्यापासून नागरिकांची मुक्तता करावी, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल नागरिकांना घेऊन, अशी माझी प्रशासनाला आणि ड्रेनेज ठेकेदाराला तात्काळ काम चालू करण्याचे आदेश द्यावे अशी विनंती आहे.